बीडच्या गेवराय तालुक्यातील तांदळा येथील जे अठरा शेतकरी आहेत एकशे चौदापैकी अठरा शेतकरी उद्या महाराष्ट्र दिनाचं आत्मधन आंदोलन करणार आहेत हे आत्मधन आंदोलन याच्यासाठी आहे राष्ट्रीय महामार्गामध्ये त्यांची हक्काची जमीन गेलेली स्वतःची जमीन गेलेली मात्र त्याचा मावेजा मिळाला नाही तो मावे ज्या आम्हाला मिळाला पाहिजे या लढ्यासाठी गे तो गे ते गेल्या आठ वर्षापासून झडतात झुंजडतात आणि त्यांचा संघर्ष चालू आहे अद्याप देखील त्यांचा संघर्ष सुरूच आहे मात्र त्यांचा संघर्ष टोकाला गेलेला आहे उद्या महाराष्ट्रात ते आत्मदहन करणार आहेत जे शेतकरी आहेत हेच ते शेतकरी आहेत बघू शकतात तांदळा गावाचं नाव आहे आणि खाली त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आम्ही आत्मदहन करतोय आत्मदहनाचं देखील त्यांनी त्या ठिकाणी अक्षर लिहिलेलं आहे एकंदरीत पाहायला गेलं तर याच महाराष्ट्राला ज्या महाराष्ट्र दिनी आपण संपूर्ण मोठमोठे मुड़ कार्यक्रम साजरे करतोय शेतकऱ्यांना आपण एकीकडे एक एक योजना देतो मात्र दुसरीकडे पाहायला गेलं दुसरी तर हक्काची जमीन जिमेंद देखील त्यांना मावेजा मिळत नाही आणि याच विरोधामध्ये ते उद्या आंदोलन करतात काय सांगाल सर तुम्ही उद्या आंदोलन करतात आणि आत्मदहन करणार आहात आम्ही सरकारने आमच्या संयमाचा अंत बघितलेला आहे आठ वर्षापासून आम्ही शेतकरी कमीत कमी शंभर वेळेस मान्य जिल्हा अधिकारी कार्यालयापासून कमिशनर ऑफिस पासून दिल्ली गडकरी साहेबांच्या ऑफिस पर्यंत जाऊन आम्हाला फक्त शब्दाच्या शिवाय काही भेटलं नाही मान्य गडकरी साहेबांनी आदेश दिल्यानंतर आम्हाला मुंबई कार्य एन एच कार्यालय मुंबई कोकण भुवन यांनी पत्र दिलं की जर तुमची खरोखर जर शेतामध्ये जमिनीत मधून आमचा रस्ता जात असेल खासगी तर आमचे पैसे द्यायला हरकत नाही हे दोन हजार सतरा मध्ये सांगितलं परंतु त्यानंतर फक्त चालू आहे चालू आहे म्हणून आम्ही दोन हजार एकोणीस मध्ये मान्य उच्च न्यायालय संभाजीनगरमध्ये गेलो त्यांच्या आदेशाप्रमाणे यांची मोजणी झाली आणि ती मोजणी झाल्यानंतर मान्य उच्च न्यायालयाने आदेश दिला की याच्या दोन महिन्यामध्ये याचा आपण निकाल लावावा दोन महिने जाऊ द्या आज बावीस महिने जाऊ द्या तिसरं वर्ष लागलंय ला। आम्ही कंटेममध्ये गेलोय त्या कंटेमला सुद्धा हे माझोरे प्रशासन तिथे हजर राहत नाहीत तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालू आहे आणि आतापर्यंत आमच्या ह्या आठ वर्षाच्या लढ्यामध्ये अठरा लोक लोकांनी आपलं जीवन संपवलंय आज मिळणार उद्या मिळणार पैसे आज मिळणार उद्या मिळणार तर आमची सरकारला अजूनही एवढीच जर आमची तुम्हाला खरोखरच जीवाची शेतकऱ्याची काळजी असेल तर आम्हाला फक्त एवढंच लेखी द्या की तुम्ही तुमच्या मूळ मार्गावरती तुम्ही मुदत घ्या आणि मूळ मार्ग रस्त्यावरती गटावरती आपण अपन, आपला प्रवास सुरू करा आणि आमची जमीन आम्हाला शेतकऱ्याला परत द्या अथवा कुठलाही फैसला न घेतल्यास आम्ही आमच्या गेलेल्या अठरा बांधवाला भेटण्यासाठी आमच्या अठरा एकशे चौदा पैकी अठरा शेतकरी बंधू गणिमी काव्याने हा रस्ता असो जिल्हा कार्यालय असो अथवा ज्या कार्यालयाने आमच्यावरती अन्याय केलेला अन्याय अत्या चालू आहे त्या कार्यालयावर आम्ही आत्मदहन करणार हे निश्चित आणि निश्चित आहे अनि एकीकडे एक पाहायला गेलं तुमच्या बाजूने खंडपीठाने देखील निर्णय दिलेला आहे तुमच्या बाजूने निकाल लागलेला असताना देखील कशामुळे नेमकी तुम्हाला मिळत हिं। नाही आपल्या हिंदुस्थानाबद्दल न बोललेलं सरळ आमच्या शेतकऱ्यांकडं कुठली तरी अपेक्षा व्यक्त करतात की आम्हाला काय आता आम्हाला काय सध्या आम्हालाच काही नाही आमचेच कपडे फाटलेले आहेत तर अजून यांच्याकडे म्हणून हीच गोष्ट हीच गोष्ट एका संज्ञान अधिकाऱ्याला ही आमची दया आली आणि त्यांनी बावीस एक पंचवीस रोजी आम्हाला कळवलं की आपण केलेली तक्रार खरी आहे प्रत्यक्षात आमचे गट वेगळे रस्ता वेगळा आहे आणि आम्ही तुमच्या रस्त्यातून गेलेलो आहोत म्हणून त्या अधिकाऱ्याला दीड महिन्यामध्ये स्वेच्छा निवृत्ती पत्करावी लागलेली आहे नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी तुम्ही उद्या आत्मदान करणार आहात संदर्भात कोण डिपार्टमेंटचे तुमच्याकडे कोणी अधिकारी कर्मचारी येऊन गेले का तुम्हाला काही नोटीस वगैरे हो काही सा, सांगितले का आम्हाला नोटीस कुठल्या एखाद्या मामलेदार पासून कलेक्टर साहेबापासून एन एच पासून ते महसूल कुठल्याही अधिकाऱ्याची एवज तितकंही जाऊ द्या आमच्या पोल साध्या आमच्या गावातल्या पोलीस पाटलांनी सुद्धा आमच्याबद्दल सहानुभूती किंवा नाही नक्कीच हे दुर्दैव म्हणावे लागेल उद्या आत्मदहन करतात महाराष्ट्र आहेत काय सांगाल तुमची किती जमीन आहे या संदर्भात आता बीडचे पालकमंत्री अजित पवार आहेत आणि काय मागणी उद्या आत्मदहन करत माझी एकूण अठरा गुंठे जमीन गेलेली आहे आणि माझी पालकमंत्र्याकडे एवढीच तक्रार आहे उद्या मागणी आहे की मला तिचा एकतर मावेजा दिला पाहिजे किंवा मा माझी जागा मला मा खाली करून दिली पाहिजे नसता आम्ही उद्या इशारा दिलेला आहे एक मे रोजी आम्ही एकशे चौदा शेतकऱ्यापैकी अठरा शेतकरी काव्याने आत्मदहन करणार नक्कीच पाहिला गेलं तर गेल्या आठ वर्षाचा लढा चालू आहे या संदर्भात खूप संघर्ष देखील त्यांनी बोललेला आहे आता सरकारकडे तुमची विशेष मागणी काय असणार आहे विशेष मागणी हीच आमची की आमच्या एकशे चौदा पैकी आतापर्यंत अठरा शेतकऱ्यांना जीव आपला जीव गमवावा लागलेला आहे राहिलेले शहाण्णव शेतकरी शहाण्णव शेतकऱ्यांपैकी आज त्यांच्या घरावर कर्जाचा डोंगर सावकारांची सावकारांची दंडेलशाही त्यांच्या घराकडे चालू आहे त्यांच्या मुलीबाळेचे लग्न आज त्यांच्या पुढे प्रश्न आकारून उभा आहे तर हे सगळे प्रश्न आमचे त्या मार्गातून मिटतील असा आमचा एक विश्वास आहे हीच आमची सरकारकडे मागणी आहे की आमचा मावेजा आम्हाला मिळावा काय उद्या आत्मधन आंदोलन करता काय मागणी मागणी काय आमची जी जेमेन गेलेली आहे याचा आम्हाला मोबदला भेटला पाहिजे हीच मागणी आमची राहील कसं बघता एकीकडे अजित पवार पालकमंत्री झालेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचं काम सगळ्यांना माहीत आहे त्यांच्याकडे काय मागणी असणार गावकऱ्यांची आम्ही गेल्या आठ वर्षापासून लढतोय आमची एकच मागणी आहे की आमच्या जो आमच्यावर अन्याय झालाय जो आमच्यावर या व्यवस्थेने अन्याय केलाय त्याच्या विरोधात आम्हाला त्याचा मोबदला द्या एवढीच आमची मागणी राहील कि उद्या एक मेला आत्मदान असणारे माझ्यासोबत काही इथल्या महिला भगिनी आहेत ज्यांचे देखील या ठिकाणं जमीन गेलेले मात्र दुर्दैव म्हणावे लागेल ज्या महिला भगिनींसोबत मी आता संवाद साधणार त्याच्याबद्दल त्याच्यावरून काही माहिती सांगतोय ज्या प्रकरणामुळे त्यांचे पती आज त्यांना सोडून गेलेले आहेत आत्महत्या त्यांनी केलेली आहे जे की जेणेकरून स्वतःची मालकी हक्काची जमीन गेली मात्र त्या ते उलट जे प्रशासन असेल इथले जे विभाग असेल त्यांनी एक नोटीस पाठवली आणि तुम्हीच आमच्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे अशी एक नोटीस पाठवल्यानंतर त्यांनी आत्महत्या केलेली आहे माझ्यासोबत ते आहेत काय प्रसंग घडला होता आणि काय झालं किती गेली आमची जमीन सव्वीस आम गे गुंठे गेली आणि आमच्या मालकाने पण आत्मदहन केलं नोटीस आली घर उठवा आणि जमीन पण आमची गेली आणि त्यातून मला चौदा गुंठे राहिली तर त्यात म्हणजे आता काय करायचं मी पुढं मजुरीला जायचं तर समजा मुलं पण छोटे छोटे त्यांचं शिक्षण पण कसं करायचं आणि कसं करायचं कसं राहायचं नेमकं आणि हे पण काही म्हणजे असं द्यायना का काही असं याच काही आपण बघतोय तुमचे पुरुष घरातून गेलेले दुर्दैवी घटना आहे मात्र एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना आणते पैसे देते मात्र हक्काची जमीन गेलेली तुम्हाला पैसे मिळत नाहीत तुमच्या प्रपंच आज उघड्यावरती आलेला आहे हे सगळं कसं तुम्ही ऍडजस्टमेंट करता सरकारकडे राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे भावाकडे लाडक्या बहिणीचं काय घर असणार आहे लाडक्या भावाकडे एवढंच बहिणीचं एवढच हे माग नाही की आमच्या हक्काच आम्हाला द्या तुमचं नाही मागत आम्ही आणि तुमचं देऊ पण ना का आमच्या हक्काच आम्हाला द्या एवढीच मागणी करते नक्कीच देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली मात्र अनेक अशा काही बहिणी त्यांच्यावरती अनेक देखील अन्याय झालेले आहेत या बाबी समोर असताना देखील सरकार दखल घेत नाही माझे पती गेलेले आहेत करता पुरुष घराचा गेलेला आहे माझा प्रपंच संपूर्ण सं... सं... प्रपंच उघड्यावरती पडलेला आहे लेकर बाळ कसे शिकवायचा हा मोठा प्रश्न माझ्यासमोर असल्याचं त्यांनी सांगितलेला आहे तात्काळ निर्णय घेऊन आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तांदळा गावातील एकशे चौदा जे शेतकरी त्यांना न्याय मिळतोय का नक्कीच आणखी किती आत्म देखील महत्त्वाचं असणार आहे मात्र महाराष्ट्र हे संपूर्ण गावकरी आहेत जे एकशे चौदा शेतकरी होते त्याच्यापैकी अठरा शेतकरी उद्या आत्मधन आंदोलन करत आहेत याची सरकार दखल घेणार आहे का इथलं प्रशासन दखल घेणार आहे का आणि इथलं प्रशासन दखल घेऊन न्याय मिळवून देते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे साम टी व्ही साठी योगेश काशीद तांदळा बीड देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका